महत्त्वाचं म्हणजे आज आपण लागवड करत आहोत पंचेचाळीस डिग्री तापमानामध्ये, बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमानामध्ये लागवड करत आहोत. त्यावेळेला लागवड करताना काळजी फार गरम घेणं घेणं गरजेचं आहे. लागवडीनंतर आपल्याला ते बघत असाल तर गळा भरणी हा एक निग्लेक्टेड विषय आहे की तो आपण ज्या मल्चिंगला होल पाडतो आणि त्या होल पाडल्यानंतर तिथे आपण रोप लावतो. रोप लावल्यानंतर तिथल्या इथं रोपं जी काय त्या होलमधनं गरम वाफ येते पाण्याची, आपल्याला जेव्हा पाणी येतो त्याला पाण्याची गरम वाफ येते आणि ती वाफ आपल्या त्या काडीला अशी गरम करायला चालू होते आणि त्या काडीला त्या वाफेच्या कंटिन्यू ह्याच्यामुळं तिथलं ती काडीचा जो सो हे आहे साल आहे ती साल वाळते, पर्यायाने झाडं वाळायला चालू होतं. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, ते क ते टाळण्यासाठी आपण गळा भरणी ही पद्धत आपण गेल्या पाच सहा वर्षापासून लोकांना सांगत आहोत, लोक त्याचा चांगला प्रकारे उपयोग घेत आहेत. तर गळा भरणी करताना नुसतंच काहीतरी प्लॅस्टिकचं कप लावलाय आणि काहीतरी केलंय असं नको करू. असं केल्यानं उलट ते का का ते प्लॅस्टिकच्या कपामुळे जमिनीमध्ये आपल्याला प्लॅस्टिकचे कप उगाच हे पोल्युशन वाढवावं जमिनीचं, ते न करता सरळ तिथल्याच बेडमधली माती घ्या बाजूची, ती बाजूची माती त्या जे काही आपले जे होल आहे त्या होलमध्ये भरा. बाजूच्या फोटोमध्ये मग केलं बघा, त्या शेतकऱ्यांना आपल्याला ते फोटो पाठवलेले आहेत. अशा प्रकारे जर तुम्ही जर गळाभरणी केली तर गळाभरणी केल्यानंतर मातीला जी काही गरम वाफ येते ती माती शोषण करते आणि ती डायरेक्ट खोडापर्यंत पोचतच नाही. अशा प्रकारे गळाभरणी केल्यामुळं आपले रोप जी काही मॉर्टॅलिटी आहे किंवा जो रोप मारण्याचं प्रमाण आहे ते कमी होऊन जाईल. दुसरी गोष्ट, पहिली आळवणी. आळवणी देखील खूप महत्त्वाची आहे. प्रत्येक रोपानंतर लागवड केल्यानंतर साधारणतः एक पाच ते सहा दिवसानंतर आठ दिवसाच्या आत एक आळवणी करणं गरजेचं आहे. याच्यामुळे तुम्हाला जी काय जी काय आपण करतो असतोय पिकाची वाढ चांगली होण्यासाठी, त्यासाठी जैविक खतं जे आहेत बायो फर्टिलायझर ते वापरलं तुम्ही, त्यासोबतच एखादं बुरशीनाशक वापरलं, बायोलॉजिकल बुरशीनाशक म्हणजे प्रोमॅसिस ए आणि ट्रायकोपेम असं कॉम्बिनेशन तुम्ही जर वापरलं तर पहिल्या आळवणीमध्ये तर बऱ्याच वेळा ही रोपांची मर थांबते, सोबत तुमचं मुळांची संख्या चांगली होते. कारण आपण जी खत डोस टाकलेला आहे तो डोस उपयोग करण्यासाठी जी जीवाणूंची संख्या गरजेची असते ती जीवाणूंची उपलब्धता प्रोमॅसिस ए मधनं होते. त्यामुळे पहिले आळवणी करताना प्रोमॅसिस ए प्लस ट्रायकोपेम असं कॉम्बिनेशन वापरलं तर रोप चांगलं वाढायला चालू होतं. तसंच चिकट सापळ्याचं प्रमाण वापरलं पाहिजे. चिकट सापळे जे आहेत ते चिकट सापळे प्रत्येक साधारणतः दीड फुटावर दोन फुटावरती एक या हिशोबाने लावली पाहिजेत. आणि एका एका एकरामध्ये साधारणतः एक दहा, प्रत्येकी दहा, निळे दहा, पिवळे दहा आणि पांढरे दहा अशा प्रकारे तीस चाळीस चिकट सापळे आपण लावलेत तर नक्कीच मग ते पांढरी माशी असेल, पुन्हा त्या फुलकिडे असेल किंवा काळा मावा असेल, ह्याच्यापासून काळा थ्रिप्स असेल, ह्याच्यापासून आपला फायदा होतो. आणि या चिकट सापळ्यावरती जी कीड येऊन तिथं मरते आणि त्याच्या पुढची प्रोजेनी जी आहे ती तयार होत नाही, पर्यायानं पुढचा अटॅक थांबतो. अशा प्रकारे तीन महत्त्वाच्या काळज्या घेतल्यात की पहिली आळवणीमध्ये तुम्ही जैविक खत आणि एखादं सूक्ष्म हे जैविक औषध वापरलं, ट्रायकोपेम आणि प्रमेसेसी, गळा भरण्यासाठी मातीचा गळा भरणी करून घेतली आणि एकरी तीस एक चिकट चिकट सापळे लावले, त्यामध्ये दहा पांढरे, दहा पिवळे आणि दहा निळे अशा प्रकारे जर आपण लावलीत तर नक्कीच तुमचं जी फुलोऱ्यापर्यंतची जी काळजी आहे ती इथे काळजी आपल्याला थांबली जाते, कंट्रोल होते. धन्यवाद.